पर, परमवीर सिंगांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतो आहे ते आणि त्याच्यात त्यांनी तुमचंही नाव घेतलेलं आहे की तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव टाकला जातो काय सांग नाही खरं तर कालचं इंटरव्ह्यू पाहून धक्काही बसला आणि दुःखही झालं ही, ही गोष्ट सत्य आहे की उभाटा सरकारच्या नेतृत्वामध्ये जे बिघाडी सरकार झालं होतं महाराष्ट्रामध्ये हे धोक्याने झालं होतं गद्दारीने झालं होतं आणि राजकारणामध्ये निवडणुकीच्या लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुका होत असतात परंतु आपला एखादा विरोधक तो लोकशाहीमधनं पण त्याला हरू शकत नाही म्हणून खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये डांबण्याचा हा प्रयत्न हा ख अत्यंत दुर्दैवी त्यांचं स्ट्रॅटजी होती देवाची कृपा आमच्या तालुक्यातील जनतेची मतदारसंघातल्या लोकांची कृपा की काय मला काही झालं नाही अन्यथा त्यांचं नियोजन अत्यंत भयानक होतं आणि या गोष्टीचा थोडा अंदाज मला होता कारण की काही अधिकारी बऱ्याच अधिकाऱ्यांशी आमचे ऋणानुबंद असतात आम्ही मदत करत असतो आणि त्या अधिकारी मला फोन करून सांगायचे की तुमच्या विरुद्ध हे षडयंत्र होतं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना अटकवण्याचा प्रयत्न होतो आहे आणि मग जरी सगळं आमच्या बाजू सत्तेची बाजू आमची होती न्यायाची बाजू आमची होती तरी देखील आम्हाला फ्रेम करता येईल का काही खोटे नाटे आरोप तयार करून अधिकाऱ्यांमार्फत तयार करून आम्हाला अटकवता येईल का असा सगळं षडयंत्र होत होता आणि आम्हाला म्हणजे प्रयत्न करून काय करता येईल म्हणजे आपण पाहिलं त्या काळामध्ये लोकांच्या समोर त्या साधूंचा हत्या झाली तरी काय झालं नाही पत्रकारांना उचलून ते लोक जेलमध्ये टाकत होते आता आमदारांनासुद्धा जेलमध्ये टाकणं याचा प्रयत्न त्या माध्यमातून झाला ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे राजकारण महाराष्ट्रामध्ये होत असतं पंच्याहत्तर वर्षापासून राजकारण होतं आहे महाराष्ट्राला वेगळी एक संस्कृती आहे एक वेगळा उच्चांक आहे राजकारणामध्ये पण दुर्दैवाने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जे सरकार होतं ते हे वाईट उद्योग करत होतं आणि आपल्या विरोधकांना कसं अडचणीत आणता येईल कसं जेलमध्ये डांबता येईल हा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत होता आणि तो खुलासा आम्ही जे ओरडून ओरडून सांगत होतो तो खुलासा आज आलेला आहे आणि सत्य हे समोर आलेलं आहे शेवटी सत्य मी विजेते आमच्याही न्यायपालिकेवर विश्वास होता आमच्याही नियतीवर आणि निसर्गावर विश्वास होता तुम्ही जर कोणाचं वाईट केलं नाही आहे तर तुमचं काही वाईट होणार नाही पण ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे निषेधारी आहे आणि अशा प्रवृत्तीला महाराष्ट्राची जनता ही ठेचून काढेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो